आज रात्रीपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर विदर्भात मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पाहू सर्व जिल्ह्यांच्या सविस्तर हवामान अंदाज. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगड आणि रत्नागिरीत पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असून हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबईत काही भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे, तर इकडे पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुण्यात जोरदार पावसासह वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे, त्यामुळे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोल्हापूर आणि सांगलीतही पावसाचा जोर कायम राहील. नाशिकमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, तर अहिल्यानगरात काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडेल. मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही भागात जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. धाराशिव, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. विदर्भातील नागपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर इतर भागात मेघगर्जनेसह हलका पाऊस पडेल. चंद्रपूर, भंडारा, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक पावसाची शक्यता आहे, तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे, परंतु पावसाचा जोर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या तुलनेत कमी असेल. हवामानविषयीच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.